एक दुर्दैवा दुर्दैवी घटना घडली आपल्या येथील शेतकरी विठ्ठल संग्राम पवार हे शेतातून गावामध्ये येताना त्यांच्यावर अचानकच वीज पडले आणि दा, त्यांचा जा जाग्यावरच मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाची त्यांच्या घरची अवस्था बघितली त्यांचे आजार पण हे जर बघितलं त्यांच्या कुटुंबाची अवस्था खूपच खराब आहे आर्थिक अवस्था खूप खराब आहे त्यांना भेट देण्यासाठी आज आपल्या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते भीमाशंकर मामा हे त्यांच्या घरला गेले होते आणि त्यांनी तात्काळ मदत म्हणून विठ्ठल कैलासाची विठ्ठल पवार यांच्या पत्नीमध्ये पत्नीला आर्थिक मदत केलेली आहे आणि त्यांच्या दोन मुलींची शिक्षणाची जबाबदारी ही भीमाशंकर मामा कापसे यांनी स्वतःहून आज घेण्याचे के जाहीर केले आहे त्यामुळे माळाकोळीतील सर्व जनता मामाची खूप आभारी आहे असंच मामाचं दिन दुबळ्यासाठी प्रेम असू द्यावं हीच भगवंत प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो